नमस्कार मंडळी, काय कसं काय, मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. तर मित्रांनो, आजची आपली भटकंती असणार आहे कड्यावरचा गणपती आणि माथेरान.
नेरळपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती असलेलं ठिकाण म्हणजे माथेरान आणि माथेरानची शान म्हणून ओळखली जाणारा कड्यावरचा गणपती. आज आम्ही निघालो होतो कड्यावरच्या गणपतीच्या दर्शनासाठी. मी, माझा भाचा आणि माझी भाची असं तिघेजण आम्ही निघालो होतो. रस्त्यात जाताना आम्हाला असे बाईकवाले पण दिसले.
माझ्यासोबत आज आहे माझी भाची आणि भाचा मयूर आणि पूजा. आम्ही आज निघालोय कड्यावरच्या गणपतीला दर्शन घेण्यासाठी. तुम्ही सुद्धा येणार असाल माथेरानच्या या रस्त्याने जर आलात तर तुम्हाला या पटरी क्रॉसिंगपासून कड्यावरच्या गणपतीकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
अवकाळी पाऊस पडून गेला आणि वातावरण कसं खुलून दिसू लागलं आणि हेच पाहण्यासाठी आम्ही, मी, माझा भाचा, माझी भाची असं तिघंजणं कड्यावरच्या गणपतीचा प्लॅनिंग केला. तर आम्ही या रेल्वे पटरीने सरळ पुढे कड्यावरच्या गणपतीकडे जात होतो. तेवढ्यातच आम्हाला जो नेरळचा व्ह्यू आहे तो खूप सुंदर असा दिसला होता. आम्हाला इथे असे काही नजारे दिसले की तिथे आम्ही फोटोशूट करायला लागलो.
मित्रांनो, फोटोशूट सुरू झालेला आहे, त्यामुळे आता थोडासा इथे आम्ही थांबतोय. लोकेशन आम्हाला मस्त मिळालेलं आहे, व्ह्यूज इथून चांगला दिसतोय म्हणून आम्ही इथे फोटोशूट करतोय थोडेसे. आपण जेव्हाही माथेरानचा ब्लॉग केलेला आहे, पेबगडाचा असो किंवा मग या पटरीचा असो, तेव्हा आपल्याला माथेरानची जी mini tren आहे, जी क्वीन आहे, ती भेटलेली आहे. बघूया या ब्लॉगमध्ये सुद्धा मिळते का. जर आपलं नशीब असतील तर नक्कीच मिळेल.
कड्यावरचा गणपती म्हटला की पर्यटकांच्या मनातलं एक सुंदर असं ठिकाण आणि सुंदर अशी मूर्ती. इथे जर आपण येत असेल तर खरंच पावसाळी जर आपण आलो तर या रस्त्याने येत असताना आपल्याला नेरळकडचा जो परिसर आहे हा खूप सुंदर परिसर दिसतोय आणि नुकताच अवकाळी पाऊस पडून गेला होता, त्यामुळे ढगाने अशी चादर पसरली होती की जणू काही ही धरणी एक सुंदर अशी नटून तयार झालेली आहे.
आजचं वातावरण मित्रांनो तुम्ही पाहू शकता, किती सुंदर असं वातावरण, किती सुंदर असं नजारे पाहायला मिळतात आपल्याला. हा आहे मित्रांनो दोदानीचा भाग आणि आता आम्ही येऊन पोचलोय कड्यावरच्या गणपतीच्या इथे. पण ट्रेनचा आवाज येतोय. आम्ही बोललेलो की ट्रेन भेटायला पाहिजे आपल्याला, तर ट्रेनचा आवाज येतोय, त्यामुळे आता इथे आम्ही खिंडीच्या इथे थांबलेलो आहोत. ही बघा ही खिंड आणि इथून आपण आता एक छोटासा आपल्या मिनी ट्रेनचा फुटेज घेणार आहोत. तर सध्या तुम्ही या नजाऱ्याचा आस्वाद घ्या.
आजचा वातावरण खूप सुंदर असं वातावरण होतं, त्यामुळे जे ढगाची चादर आहे ती खूप सुंदर अशी पळत होती. तो नजारा टिपून आपण जी मनात इच्छा केली होती ती पूर्ण होणार होती. ती म्हणजे मित्रांनो आपण इच्छा केली आणि ती पूर्ण झालीच नाही असं कधी होणार नाही. आपण जी माथेरानची mini tren आहे या मिनी ट्रेनची इच्छा केली होती आणि ती आपल्याला थोड्याच वेळात पाहायला मिळणार होती हे मात्र नक्कीच. आणि आम्ही येऊन थांबलो या खिंडीपाशी, जिथून जी आपली mini tren आहे ती क्रॉस होणार होती. तुम्हीच बघा, खरंच खूप सुंदर असा नजारा आहे.
मित्रांनो आम्ही नवीन नवीन शोध लावलाय, नवीन पॉइंट, जो इको पॉइंट आहे ना, तसाच इथे माथेरानचा जो कड्यावरचा गणपतीकडे जाण्यासाठी जी क्रॉसिंग आहे खिंडीची, तिथे मित्रांनो इको आवाज होतोय. ऐकायचंय तुम्हाला? आवाज आला तर नक्कीच ऐका. आला का मित्रांनो आवाज? परत देतो.
नवीन शोध मित्रांनो, नवीन शोध आपल्या Aadivasi Bhatkanti या चॅनलवरती. मित्रांनो आपल्याला आपली जी माथेरानची mini tren आहे ती भेटलेली आहे, त्यामुळे जरा मनाला शांती मिळालेली आहे. पण आता आम्हाला ताण लागलेले आहे, काय करायचं. <laughs> Peb Fort आहे तिथे आपल्याला पाणी मिळेल, पण तेवढ्या लांब जाऊ शकत नाही. तर आता आपण कड्यावरचा गणपती बघू आणि नंतर मग दस्तुरीकडे जाण्याचा प्रयत्न करूया. चला. आणि या आमच्या भाचीबाईला ऊन लागलेला आहे, छत्री खोललेली आहे, नाही तर घेऊन जायचं तिला छत्री बरोबर वारा घेऊन जायचं, वारा घेऊन जायचं ना तर तिला.
छत्री नाही मला उडून, छत्री नाही माझ्या घरून नेलेली छत्री
आणि मित्रांनो अर्धा तास आम्ही ट्रेनची वाट बघितली, फायनली ट्रेन आली. त्यामुळे आता आम्ही कड्यावरच्या गणपतीकडे जाणार आहोत. हा बघा गणपतीकडे जाणारा रस्ता, या आहे कमान. या कमानीतूनच आपल्याला आता गणपतीकडे जायचं आहे दर्शन घेण्यासाठी. चला. बाकी संस्कार आहे, चप्पल काढून घंटी वाजवले. गणपती बाप्पा मोरया. ढोकला घंटीला.
आपण जर या कमानीतून खाली उतरलो तर एक छोटीशी गुफा आहे. या गुफेमध्ये महादेवाची एक छोटीशी मूर्ती बसवण्यात आलेली आहे. याचं दर्शन घेऊन आपण पुढे निघालो कड्यावरच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. तर पुढे जात असताना मित्रांनो एका दगडांवरती राजाराम खडे नावाच्या व्यक्तीचं नाव लिहिलं होतं. त्याचा इतिहास मित्रांनो असा आहे की हा हे जे राजाराम खडे नावाचा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती रोज माथेरानला येता जाता ट्रेनमधून या दगडाकडे पाहत होता, या खडकाकडे पाहत होता आणि त्यामध्ये त्यांना जी गणेशाची मूर्ती आहे ती दिसत होती. म्हणून इथे मित्रांनो जे गणेशाचा जे मूर्तीचा आकार आहे तो देण्यात आला आणि खरंच राजाराम शेळके यांना ही संकल्पना सुचली. खूप सुंदर असा हा जो कड्यावरचा गणपती आहे हा तयार करण्यात आलेला आहे. आम्ही इथे दर्शन घेतलं आणि थोडंफार आजूबाजूचा जो नजारा आहे तो बघितला. आणि जर त्याची जर उंची आपण जर पाहिली गणेशाच्या मूर्तीची तर ती मित्रांनो चाळीस ते पन्नास फूट इतकी आहे.
माझ्या पाठीमागे दिसणारा हा मित्रांनो कड्यावरचा गणपती जो आहे माथेरानच्या या डोंगर रांगेमध्ये. तर मित्रांनो जी आपली mini tren आहे ना, या मिनी ट्रेनमध्ये राजाराम खडे नावाचा एक व्यक्ती होता. तो व्यक्ती या ट्रेनमध्ये कामाला होता आणि रोज येता जाताना त्याला या दगडामध्ये गणेशाचं दर्शन व्हायचं आणि ती जी गोष्ट आहे ती गोष्ट त्यांनी जो आपले माथेरानचा जो रेल्वे स्टाफ आहे यांना सांगितला आणि नंतर मग इथे मित्रांनो हा जो गणपती आहे हा गणपती तयार करण्यात आला, त्याचा आकार देण्यात आला. तर खरंच मित्रांनो खूप सुंदर असं हे जी संकल्पना त्यांच्या डोक्यात आली, त्यांना ते दिसत होतं आणि म्हणून ती ही प्रतिमा आहे, ही प्रतिमा इथे तयार करण्यात आली. इथे आम्हाला एक जांभळीचं झाड मिळालेलं आहे, खूप सावली आहे, त्यामुळे आता आम्ही इथे निवांतपणे आराम करून मग दस्तुरीच्या दिशेने जाणार आहोत. आता ही जी पटरी आपल्याला दिसते ना, आपण ज्या पटरीने आलो त्याच पटरीने सरळ आता आपल्याला जायचं आहे दस्तुरीकडे आणि मग तिथून माथेरानला जाण्यासाठी म्हणजे तिथून दस्तुरीपासून आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतोय माथेरानच्या मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर थोडीशी विश्रांती घेतोय मित्रांनो. जेवढं अंतर आपण गाडी ठेवले तिथून गणपतीकडे येण्यासाठी जेव जेवढं अंतर आहे ति तेवढाच अंतर गणपतीपासून दस्तुरीपर्यंत जाण्याचा अंतर आहे. तर मित्रांनो आता ताण पण खूप लागले. मी पोरांना बोलत होतो की आपल्या रूमवरूनच बॉटल घ्या आपल्या आपल्याला पाण्याची, आणि आमच्याकडे बॅग, आम्ही बॅग नाही आणली म्हणून आम्ही विसरून आलो पाणी. आणि तुम्हाला एक सांगतो, कड्यावरच्या गणपतीकडून जर आलो ना आपण तर इथे एक डोंगर आहे. मला तो डोंगर आता ना सध्या मला असं वाटतंय का या पावसाळीमध्ये हा खचू शकतो असा माझा अंदाज आहे. तर फायनली आम्ही येऊन पोचलोय दस्तुरीला. हे बघा तुम्ही पाहू शकता इथे आहे गाडी पार्किंग आणि इथून मित्रांनो जो काही माल असेल, दुकानाचा माल असेल किंवा मग हॉटेलचा माल असेल तो पार्सल केला जातोय घोड्यांवरती किंवा मग हातगाडीवरती किंवा मग माणसे डोक्यावर घेऊन जातात. आणि ही आहे दस्तुरी दस्तुरीची पार्किंग, कार पार्किंग आहे, पुढे आहे टू व्हीलर पार्किंग. आणि आता आपण आतमध्ये जाणार नाही, मा आतमध्ये जाणार नाही मार्केटमध्ये. आता आपण इथूनच आपली जी गाडी आपण ठेवलेली आहे तिथपर्यंत जाणार आहोत आणि मग तिथून आपण जाणार आहोत नेरळला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बरं.